नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील कालाष्टमीला म्हणजेच अष्टमीला kalbhairav jayanti येत असते. यावर्षी 12 नोव्हेंबर 2025ला बुधवारी kalbhairav jayanti आलेली आहे. कालभैरव हे क्रोधाचे आणि न्यायाचे देवता आहे. सर्व सिद्धींचे ते मालक आहे आणि सर्व नकारात्मकता, भय, दुःख नाश करण्याचे सामर्थ्य काळभैरवांमध्ये आहे. काळभैरवांना कोणता नैवेद्य अर्पण करावा, त्यांचे मंत्र, आरती, जन्मकथा या सर्वांची माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही ती आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन बघू शकता. जर तुमच्या मनात काही वाईट विचार येत असेल, बाहेरील बाधा, तंत्र मंत्र यांची तुम्हाला अडचण असेल, घरातील इडापिडा आणि नकारात्मकता बाहेर काढायची असेल, तुमच्यावर अन्याय होतोय असे तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या मनात कोणाबद्दल वाईट विचार, नकारात्मकता येत असेल तर त्यावर कोणते उपाय करावे याबद्दलची माहिती आज आपण बघूया. बऱ्याचदा काय होते की आपण कोणाला मदत म्हणून पैसे देतो, परंतु ती व्यक्ती आपल्याला ते पैसे वेळेत परत करत नाही. आपल्याला 4-4 वेळेस ते पैसे मागावे लागतात, तरीही आपले पैसे आपल्याला मिळत नाही. त्यासाठी देखील 40 दिवसांचा एक प्रभावी उपाय केला जातो, तो देखील आपण आज बघूया. सर्वात पहिले kalbhairav जयंतीच्या दिवशी आपल्याला काळभैरवांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. त्यांच्या मंदिरात जाऊन त्यांना नारळ, खडीसाखर अर्पण करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, एक लिंबाची फोड, कांदा यांचा नैवेद्य देखील काळभैरवांच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करू शकता किंवा जिलेबी, मोतीचूरचे लाडू यांचा नैवेद्य देखील तुम्ही मंदिरात जाऊन अर्पण करू शकता. जर तुमच्याकडे काळभैरवांचे मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील ही सेवा करू शकता आणि जर तुमच्या आजूबाजूला मंदिर नसेल तर तुम्ही घरात देखील हा उपाय करू शकता. त्यानंतर आता आपल्याला काळभैरवांची सेवा करायची आहे. त्यासाठी सर्वात पहिले तर कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. या चौमुखी दिव्यामध्ये 4 वाती टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि आपण जेथे काळभैरवांची सेवा करणार आहे तेथे तो दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यासमोर आपल्याला 11 वेळेस कालभैरवाष्टकमचे पठण करायचे आहे. सोबतच कालभैरवांचे जे काही मंत्र आहे त्यातील तुम्हाला जो जमेल त्या मंत्राचा तुम्ही मंत्रजप करायचा आहे. दिव्यासोबतच आपल्याला एक अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे आणि अगरबत्ती आणि दिवा आपल्याला सोबत ठेवून तेथे या सेवा करायच्या आहे. आणि या सेवा करून झाल्यानंतर मग दिव्यातील थोडेसे तेल आपल्या केसांना लावायचे आहे आणि अगरबत्तीची रक्षा आपल्या कपाळाला लावायची आहे. या सेवेमुळे, उपायामुळे तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती जळून जाईल आणि तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचार हे निघून जातील. त्यानंतर आपल्याला पुढचा उपाय करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर जाळायचा आहे.
कापूर जाळण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर कापूर ठेवायचा आहे आणि पिवळी मोहरी टाकून आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरात प्रवेश होण्यासाठी करायचा आहे. आणि कापूर जळत असताना काळभैरवांच्या मंत्राचा जप करायचा आहे. हे दोनही उपाय तुम्ही सायंकाळी प्रदोष काळानंतर करू शकता. दुसऱ्या दिवशी दिवा आणि कापूर जाळल्यानंतर जी काही राख उरलेली आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला सर्व संकटातून मुक्तता मिळण्यासाठी काळभैरवांच्या कालभैरव अष्टकम याचे दररोज पठण करायचे आहे. कालभैरव जयंतीपासून तुम्ही दररोज कालभैरव अष्टकमचे पठण करू शकता. तुम्हाला जितक्या वेळेस शक्य होईल तितक्या वेळेस तुम्ही या कालभैरव अष्टकमचे पठण करू शकता. जर तुम्ही 21 दिवसाची, 11 दिवसाची, 40 दिवसाची सेवा करणार असेल तर तुम्ही ते 11 वेळेस पठण करू शकता. आणि जर तुम्ही दररोज सेवा करणार असेल तर तुम्ही दररोज कालभैरव अष्टकमचे एकदा तरी पठण करू शकता. तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस कालभैरव अष्टकमचे पठण करू शकता आणि कालभैरवांच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. 21 दिवसांच्या सेवेसाठी तुम्ही कालभैरव जयंतीपासून दररोज कालभैरव अष्टकम 11 वेळेस पठण करू शकता आणि कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्यावर होणाऱ्या अन्यायातून मुक्तता मिळेल, तुमच्यावर असलेले दुःख संकट दूर होतील आणि सर्व समस्यांमधून तुमची सुटका होईल. त्यानंतर आपण बऱ्याच जणांना मदत म्हणून पैसे देत असतो, परंतु त्या व्यक्ती आपले पैसे लवकरात लवकर परत देत नाही. आपल्याला त्यांच्याकडे पैसे मागावे लागतात तरीही आपले पैसे परत मिळत नाही. त्यासाठी आपल्याला 40 दिवसांची एक सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही कालभैरव जयंतीपासून सुरू करू शकता. जर तुम्हाला कालभैरव जयंतीला ही सेवा सुरू करणे शक्य नसेल किंवा काहीतरी अडचणी अडथळे असतील, मासिक धर्म सुतक असेल तर तुम्ही पुढच्या महिन्यातील कालाष्टमीपासून किंवा कोणत्याही महिन्यातील कालाष्टमीपासून ही सेवा सुरू करू शकता. जर तुम्ही कालाष्टमीपर्यंत वाट बघू शकत नाही तर तुम्ही कोणत्याही शुभ रविवारी ही सेवा सुरू करू शकता. आता सेवा काय आहे तर त्यासाठी आपल्याला 3 मोरपीस घ्यायचे आहे आणि आपल्या घरातील दक्षिण दिशेच्या भिंतीवर ते मोरपीस चिकटवायचे आहे. तुम्ही देवघराच्या दक्षिण दिशेवर देखील हे मोरपीस चिकटवू शकता. हे मोरपीस आपल्याला त्रिशूळाप्रमाणे चिटकवायचे आहे. 2 मोरपीस हे दोन्ही बाजूला आणि मध्ये एक मोरपीस असे 3 मोरपीस चिकटवायचे आहे आणि 3 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहे आणि त्या 3 मोरपिसांना ज्या व्यक्तीकडे आपले पैसे अटकलेले आहे त्या व्यक्तीचे नाव घेऊन ओवाळायचे आहे. त्यानंतर जर तुम्ही कालभैरव जयंतीपासून हा उपाय करणार असेल तर तुम्हाला त्या दिवशी काळभैरवांच्या मंदिरामध्ये जायचे आहे आणि तेथे आपल्याला सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे काळभैरवांचे मंदिर नसेल तर तुम्ही swami समर्थांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील ही सेवा करू शकता. तेथे जाऊन आपल्याला 11 वेळेस काळभैरव अष्टकमचे पठण करायचे आहे. जर तुम्ही ही सेवा कालाष्टमीपासून करणार असेल किंवा ज्या दिवसापासून करणार असेल त्या एका दिवशी आपल्याला मंदिरात जाऊन कालभैरवाष्टकमचे 11 वेळेस पठण करायचे आहे आणि नंतरचे 39 दिवस ती सेवा आपल्याला आपल्या घरात करायची आहे. या दिवशी तुम्ही कालभैरवांच्या किंवा swami समर्थांच्या मंदिरात जायचे आहे. तेथे नारळ, खडीसाखर घेऊन जायचे आहे. त्यांच्या चरणावरती अर्पण करायची आहे आणि त्यांना सांगायचे आहे की माझे इतके पैसे या व्यक्तीकडे अटकलेले आहे, ते मला लवकरात लवकर परत मिळावे यासाठी मी ही सेवा करत आहे असे सांगून पुढे 11 वेळेस कालभैरवाष्टकमचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर पुढचे इतर दिवस आपल्याला आपल्या घरात ही सेवा करायची आहे आणि दररोज मोरपिसांना 3 अगरबत्ती लावून त्या व्यक्तीचे नाव घेऊन ओवाळायचे आहे. ही सेवा केल्याने त्या व्यक्तीचे काही वाईट होणार नाही, तर त्या व्यक्तीला आपली पैसे परत देण्याची सद्बुद्धी येईल यासाठी ही सेवा करायची असते. सेवा करताना जर मासिक धर्म आला तर 4 ते 5 दिवस ती सेवा स्किप करायची आहे आणि पुन्हा परत तेथून पुढे सेवा चालू करायची आहे. परंतु जर सुतक विटाळ आले तर पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. सेवा करताना मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरी देखील चालते. आता पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन तुम्ही कोणत्याही वेळेला सेवा करू शकता, परंतु इतर दिवशी मात्र सेवेचा एकच टाईम ठेवायचा आहे. कोणत्याही एका टायमाला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जो टाईम परवडेल त्यानुसार तुम्ही सेवेचा टाईम ठेवू शकता. पहिला दिवस सोडून बाकीचे इतर दिवस कालभैरवाष्टकमचे पठण हे घरी करायचे आहे. तेव्हा कालभैरवाष्टकमचे पठण करताना आपल्याला उजव्या हातावर थोडीशी पांढरी मोहरी घ्यायची आहे आणि ती पांढरी मोहरी उजव्या हातावर घेऊन 11 वेळेस कालभैरवाष्टकमचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर ती जी पांढरी मोहरी आहे ती आपल्याला ज्या व्यक्तीकडे आपले पैसे अटकलेले आहे ती व्यक्ती ज्या दिशेला राहते त्या दिशेला टाकून द्यायची आहे. आता ती टाकताना कोणाच्या दारात किंवा कोणाच्या घरासमोर टाकायची नाही आहे, तर मोकळ्या जागेत टाकायची आहे, ज्यावर कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोणाकडून ती ओलांडली जाणार नाही आणि आपल्यामुळे कोणालाही काही त्रास होणार नाही अशा ठिकाणी ती टाकायची आहे. त्यानंतर आता ही कालभैरवाष्टकम पठण करण्याची सेवा आपल्याला 40 दिवस करायची आहे आणि आपण जे काही मोरपीस भिंतीवर लावलेली आहे त्यांना ओवाळण्याची जी काही सेवा आहे ती आपल्याला जोपर्यंत आपले पैसे परत मिळत नाही तोपर्यंत करायचे आहे. आणि एकदा आपले पैसे परत मिळाल्यानंतर ते मोरपीस आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे आहे. त्यानंतर कालभैरव जयंतीच्या दिवशी अन्नदानाला खूप जास्त महत्त्व दिले जाते. बरेच जण या दिवशी बाजरीची भाकरी आणि पिठल्याचे अन्नदान करत असतात किंवा जिलेबी आणि मोतीचूरच्या लाडूचे देखील अन्नदान करत असतात किंवा बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत यांचे देखील अन्नदान करत असतात. तुम्हाला जर शक्य झाले तर तुम्ही यातील कोणतेही थोडेसे अन्नदान करू शकता. तुम्ही जास्त नाही परंतु थोडे तरी अन्नदान करू शकता. किंवा कालभैरव मंदिर जर तुमच्या जवळपास असेल तर त्या मंदिराच्या बाहेर जे काही कुत्रे असतात त्यांना देखील तुम्ही हे अन्नदान करू शकता किंवा मंदिराबाहेर ज्या व्यक्ती बसलेल्या असतात त्यांना देखील तुम्ही अन्नदान करू शकता.
अन्नदान करण्याला खूप जास्त महत्त्व असते आणि जितके जास्त आपण अन्नदान करत असतो तितके जास्त पुण्य आपल्याला मिळत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही जितके जास्त शक्य असेल तितके जास्त तुम्ही अन्नदान करू शकता. काळा कुत्रा हा काळभैरवांचे वाहन आहे. त्यामुळे जर तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा मिळाला तर त्या काळ्या कुत्र्याला तुम्ही चपाती किंवा बाजरीची भाकरी आणि त्यावर थोडासा गूळ देखील खाऊ घालू शकता किंवा बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरताचा जो काही नैवेद्य आहे तो देखील तुम्ही त्याला खाऊ घालू शकता. जर काळा कुत्रा नाही मिळाला तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्यांना हे खाऊ घालू शकता. अन्नदान केल्यामुळे आपल्या अनेक समस्यांचा नाश होत असतो आणि आपण अनेक अडथळ्यांपासून, संकटांपासून मुक्त होत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जितके शक्य असेल तितके अन्नदान करणे हा खूप महत्त्वाचा उपाय मानला गेला आहे. त्यानंतर पुढच्या उपायामध्ये तुम्ही कालभैरवांच्या मंत्रांचा जप करू शकता. कालभैरवांचे अनेक मंत्र आहे आणि प्रत्येक मंत्राचा जप हा वेगवेगळ्या गोष्टीसाठी केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला कालभैरवांची सुरक्षा आणि त्यांचा आशीर्वाद हवा असेल तर ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जर तुम्हाला क्रोधावर नियंत्रण हवे आहे आणि कालभैरवांचे आवाहन करायचे आहे तर ओम भ्राम कालभैरवाय फट या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जर तुम्हाला सर्व संकटांमधून मुक्तता हवी आहे, सुरक्षा हवी आहे आणि कालभैरवांचा, बटुक भैरवांचा आशीर्वाद हवा आहे तर तुम्ही ओम ह्री बटुकाय आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्री या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर ओम कालकाय विद्महे कालतितया धीमहि तन्नो कालभैरव प्रचोदयात या मंत्राचा जप तुम्ही सर्व संकटांमधून मुक्तता मिळवण्यासाठी करू शकता. त्यानंतर महाकालभैरवांची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही ओम हम शम नम गम कम सम खम महाकाल भैरवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. या सर्व मंत्रांचा जप तुम्ही कालभैरवांची कृपा प्राप्त करण्यासाठी करू शकता आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर व्हाव्या म्हणून करू शकता. यातील कोणत्याही एका मंत्राचा जप तुम्ही कालभैरव जयंतीपासून सुरू करू शकता आणि जोपर्यंत तुमच्या समस्या दूर होत नाही तोपर्यंत तुम्ही या मंत्राचा दररोज जप करू शकता. आता तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या मंत्रांचा 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस, 108 वेळेस जप करू शकता. जर तुम्हाला कोणताच उपाय करणे जमले नाही तर तुम्ही दिवसातून एकदा कालभैरवाष्टकमचे पठण केले तरी देखील चालते. कारण कालभैरवाष्टकम स्तोत्र हे असे स्तोत्र आहे जे आपल्याला ज्ञान, मुक्ती, सुरक्षा, न्याय आणि सर्व संकटांमधून मुक्तता प्रदान करते. अशा प्रकारे कालभैरव जयंतीपासून तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सर्व सेवा तुम्ही करू शकता आणि काळभैरवांची तुमच्यावर कृपा प्राप्त करून घेऊ शकता. काळभैरवांना कोणता नैवेद्य अर्पण करावा, त्यांचे मंत्र कोणते, त्यांची आरती, जन्मकथा यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन ते video बघू शकता. हा video तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री swamisamarth. जय जय swamisamarth. ओम कालभैरवाय नमः.